देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा.
सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष. मागील वर्षी पावसाळा सुरू होण्यापूर्वी सामुंडी गावाजवळील पुलाचे काम सुरू करण्यात आले होते. पण पावसाळा लागल्यामुळे काम बंद करण्यात आले. मात्र पावसाळा संपून दोन महिने झाले तरी या पुलाचे काम चालू झाले नाही. सदर या रस्त्याला जवळपास तीस चाळीस गावे जोडली गेली आहेत. तसेच त्र्यंबकेश्वर ते पालघर जिल्ह्यातील वाडा मुंबईकडे जाणारा पर्यायी मार्ग आहे. पावसाळ्यात जवळपास तीन चार वेळा पुलाजवळील पर्यायी रस्त्यावरून पाणी जात असे. असे असताना सुद्धा सार्वजनिक बांधकाम विभाग अधिकारी डोळेझाक करत आहे. लवकर या पुलाचे काम सुरू करण्यात येणार आहे. बांधकाम विभाग अधिकारी कुमावत साहेब यांच्याशी फोन करून बोलणे पण झाले होते. पण महिना होऊन सुद्धा काम सुरू झाले नाही. त्यामुळे नागरिकांना खडतर रस्त्याने प्रवास करावा लागत आहे. सदर काम लवकर चालू करावे अशी मागणी ग्रामस्थांनी यावेळी केली आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी लहू खाडे, त्र्यंबकेश्वर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.